नमस्कार. Tuhi re majha mitwa या मालिकेत आपण पाहिलं ईश्वरीला आता राजेश आणि राकेश हे दोन सत्य समजले. त्यानंतर ती बेशुद्ध झालेली असते. शुद्धीवर आल्या आल्या ती राकेशला जाऊन विचारते जाब. त्यावेळेला तो तिला उद उर्मटपणे बोलत असतो आणि मग ती त्याच्या कानाखाली झणझणीत वाजवते आणि हा बिनडोक त्या गालाला हात लावतो आणि किती प्रेमाचा स्पर्श आहे म्हणून चुंबन घेतो. इतकं किळसवाणं वाटत असतं तो क्षण पाहिल्यानंतर. इथे ईश्वरी त्याला बोलू लागते की तुझ्यासारखा नराधम हा या जगात राहिलाच नाही पाहिजे, तू एकदम राक्षस आहे. इथे अंजलीताईला फसवत आहे, तिथे माझ्या आईवडिलांना मला फसवलं, सोज्वळ चांगला माणूस म्हणून समाजात वावरायचं नाटक केलंस आणि आमच्याशी फसवणूक केली. अशी माझ्यासारखे कितीतरी मुलींना तू फसवलेला असशील आणि किती नाही कुणास ठाऊक, असं म्हणत ती इथे राकेशसोबत बोलत असते. राकेश म्हणतो, हो फसवलं मी, पण तू सगळ्यात भारी होती, इंदोरी जिलेबी, तिला माझं करायचंच राहून गेलं, पण आत्ता वेळ गेलेली नाही, आत्ताही मी तुला माझं करूनच राहणार, असं म्हणत एकदम निर्लज्जपणे तिच्यासमोर हसत उभा असतो. इथे ईश्वरी चिडलेली असते, बडबड बडबड तिची चालू असते, तिचा संताप होत असतो, ह्या माणसाचं काय करू आणि काय न काय नाही. आणि माझ्यासारख्या अजून कितीतरी मुलींना फसवलेलं असशील, कितीतरी जणींना त्रास दिला असशील, असं म्हणत असतो. त्यावेळेला ती तो सांगू लागतो, खूप जणींना दिले, पण सगळ्यात भारी तूच आणि तुझ्यासाठी मी एवढं सगळं माझं खरं रूप तुझ्यासमोर आणले आणि इथून पुढे मला फक्त तूच हवी आहे. त्यावेळेला ती त्याला दम देते, आता मी सगळं सत्य घरातल्यांना सगळ्यांना सांगेल, राजेश आणि राकेश हे दोन व्यक्ती नसून हा एकच व्यक्ती आहे हे मी सगळ्यांसमोर सिद्ध करते. आणि तुझं हे जे इथलं तुझं रूप आहे ना अंजलीताईसमोरचं, ते तू त्या त्यांच्यासमोर आणते आणि मग बघते तुझ्याकडे, असं म्हणत तावातावाने ती त्याला धमकी देऊ लागते. आणि तो मात्र हसत असतो तिच्यासमोर फक्त उभा राहून, फक्त तू माझी झाली पाहिजे असं म्हणत असतो. त्यावेळेला तिला खूप चीड येते आणि तावातावाने ती आता मी अंजलीताईच्या रूममध्ये जाते, तिला सगळं काही सत्य सांगते. त्यावेळेला तो तिला थांबवतो, पण ती थांबायला तयार नसते. त्याला बाजूला सारत ती पुढे येते आणि पाठीमागून हा तिला म्हणतो, मग तुझी अंजलीताई मेलीच समज, असं म्हटल्यानंतर ती तिथेच थबकते. आता हा काय धमकी देतोय म्हणून ऐकून घेतो घेते. तर तो सांगू लागतो, काही गोष्टी इतक्या हलक्यात घ्यायच्या नसत्या आणि त्या साध्या सिम्पलही नसतात. मी फार डेंजर माणूस आहे, जर तुला माहिती नसेल तर तुला सांगतो मी. हे बघ, माझ्याकडे हे स्लो पॉयझन आहे. इतक्या दिवसापासून मी अंजलीला रोज दोन थेंब दोन थेंब देत होतो आणि तू जर सत्य जाऊन सांगणार असशील ना तर मी एकदाच सगळं टाकून देतो त्याच्यात, नाहीतर ना एक काम करतो, एवढं कशाला पॉयझन टाकू, मग माझं नाव पण येईल. आता मला डोक्यात एक आयडिया आली, आता ती गेली वरती अर्णवला भेटायला, तोपर्यंत मी पायऱ्यांवरती जाऊन तेल ओतून येतो, मग ती येईल लंगडत लंगडत पायऱ्यांवरनं उतरत आणि तिचा पाय सरकला की दबक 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 आली जिन्यावरनं खाली आणि जिन्यावरून खाली आली की पोटावर पडेल फचाक, म्हणजे तिच्याबरोबर तिचा मुलगाही मरेल आणि दोघंही मेल्याचा आरोप मग तुझ्यावरतीच येणार. ह्या सगळ्या गोष्टींची जबाबदार तूच असणार. करू मी करू असं असं म्हणत तिला इथे धमकवू लागतो. आणि हे सगळं ऐकल्यानंतर आता इथे थोडीशी ईश्वरी घाबरते आणि ती त्यांना म्हणते, तू मला कितीही घाबरो पण मी आता अंजलीताईला सत्य सांगेल, त्या माझ्यावर विश्वास ठेवतील. त्यावेळेला तो म्हणतो, तिचा माझ्यावर खूप जीव आहे, मी तिला जे सांगेल ते ती करते आणि माझ्यावर खूप प्रेम असल्यामुळे ती तुम्ही काही सांगितलं तरी त्याच्यावर विश्वास ठेवणार नाही. तिचा फक्त फक्त माझ्यावर विश्वास आणि माझ्यावर डोळे मिटून प्रेम करते, त्याच्यामुळे मी जे जे बोलेल ते ते तिला सत्य वाटेल. तुम्ही कितीही काहीही सांगा पण ती ऐकायला तयार नसते. आत्ताच जाते म्हणत काही घाबरत नाही तुला असं सांगते आणि पुढे जाते. पुढे गेल्यावरती पाठीमागून राकेशचा पुन्हा आवाज येतो, तुझ्या वडिलांची तब्येत विसरलीस का तू? अगं तो म्हातारा त्या खुर्चीवर बसून बसून कंटाळला असेल. ईश्वरी बेटा, आपण त्यांना ह्या जगातनं मुक्त करूया का? असं म्हणत तो पुन्हा एकदा ईश्वरीला घाबरवू करतो. मग ईश्वरी थबकते तिथे पुन्हा आणि मग तो सांगू लागतो, तुझे वडील पहिल्यांदा माझ्या हातनं वाचले गं, आता नाही वाचणार. आत्ता मी जर ठरवलं ना माझी माणसं कामाला लावायची तर तुझ्या वडिलांना तिकडे एक मिनिटात काम करून ठेवतील, त्यांचा जीव घ्यायला काहीच वेळ लागणार नाही. बसलेले तर आहे एका ठिकाणी आणि तू मला जास्त हलक्यात घेऊ नकोस. मी काय काय केलं आहे अजून तुला पूर्ण सविस्तर ज्या दिवशी माहिती कळेल त्या दिवशी तुला समजेल मी किती डेंजर माणूस आहे आणि मला जे हवं असतं ते मिळवण्यासाठी मी काय करतो आणि कोणत्या थराला जातो. अगदी चिंटुकला आहे ना तो, त्यालाही माहिती आहे मी किती डेंजर आहे, म्हणून तर तो गप्प बसला आहे ना. आणि तुलाही आता गप्प बसायला हवं आणि आपल्या दोघांना आता लवकरात लवकर एकत्र संसार सुरू करायला हवा असं म्हणत तो तिच्याजवळ जाऊ करतो. तिला आपण दोघं ह्याच घरात यांच्याच डोळ्यासमोर संसार करू असं म्हणत धमकवू लागतो आणि ती इतकी घाबरते त्याला. ती घाबरल्यानंतर एकदम तिथून पळत सुटण्याचा प्रयत्न करत असते, पण राकेश हा एकदम राक्षसासारखा तिच्या पुढ्यात येऊन उभा राहतो. तिला काय काय बोलत असतो, धमकवत असतो, घाबरवत असतो आणि ती घाबरल्याने, भीती वाटल्याने तिथेच एका ठिकाणी ब बसते आणि तो तिला स्पर्श करण्यासाठी पुढे सरसावतो तर ती पटकन त्याला ढकलते आणि तिथून निघून जाते. राकेश मात्र आता म्हणतो, तुझ्या ह्या स्पर्शासाठी तर मी आतुर झालो आहे, अगदी तुझ्यासाठी मी काहीही करायला तयार आहे, तुझ्यासाठीच तर मी माझा खरा चेहरा या दुनियेपुढं आणला आहे आणि तुला एवढा सहजासहजी त्या अर्णवची होऊ देईल असं वाटतं तुला? शक्यच नाही. अर्णव इथे झोपेतनं जेव्हा उठतो डोळे चोळत चोळत तर समोर त्याला काहीतरी दिसतं. मग तो डोळे चोळून नीट बघू लागतो तर समोर उभी असते घाबरलेली भितर भित्र्या अवस्थेतली रडकुंडी अशी आलेली ईश्वरी. ईश्वरीला पाहून तो घाबरतो. ईश्वरीकडे पाहत पाहत तो तिच्याकडे विचारू लागतो काय झालं, तर ती फक्त रडत असते, खूप घाबरलेली असते आणि जेव्हा अर्णव तिच्याशी बोलण्याचं ठरवतो, आता हिच्याशी बोलायला हवं, हिच्या मनाची समजूत तरी काढायलाच हवी, तिथे तो तिच्याजवळ जाऊन तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो तर ती रडत रडत पुढे निघून जाते. अगदी कुठून कोणत्या तोंडाने तुम्हाला तोंड दाखवू हेच मला कळत नाही. तुम्ही मला किती सांगण्याचा प्रयत्न करत होतात आणि मी आंधळा विश्वास ठेवून त्या राकेशवरती तुमच्याशी किती वेळा भांडले, असं म्हणत ईश्वरी तिथे त्यांची माफी मागू लागते. पण अर्णव तिला म्हणतो, आता ह्या सगळ्या गोष्टीतून आपल्याला सावरायला हवं. अगदी ताईसाठीच मी इतके दिवस गप्प बसलो आणि आपल्या ताईचा जीव वाचवण्यासाठीच मी इतके प्रयत्न करत राहिलो, पण तुलाही मला सेफ ठेवायचं होतं, पण मला कळत नव्हतं काय करावं, म्हणून मी हा एवढा टोकाचा निर्णय घेतला, नाहीतर मी असं कधी केलंच नसतं. ईश्वरी घाबरलेली असते, रडत असते. तिला तर राकेशने जी धमकी दिली आहे ती त्याला सांगायची असते, पण सांगताही येत नसतं. काय सांगू, कसं सांगू म्हणून ती विचार करते आणि मनात म्हणते की मला राकेश काय काय बोलला यांना सांगू का, असा विचार करते. आणि इथे पुन्हा एकदा तिच्या डोळ्यासमोर ते क्षण येतात, जर तिने सत्य कुणाला सांगितलं आणि इथे ईश्वर त्यांनी जर खरंच ताईला मारून टाकलं, तिकडे माझ्या वडिलांना मारून टाकलं तर मग काय होईल, ह्या भीतीपोटी ती आता अर्णवशी बोलत नाही. पण अर्णव तिला म्हणतो, मला सगळं काही ठाऊक आहे आणि यातनं मी गेलो आहे, त्याच्यामुळे मी परिस्थिती समजू शकतो. जितका शॉक मला लागला आहे ना तितकाच तुला पण लागला आहे. त्यावेळेला ती सांगणार असते की राकेशने मला काय धमकी दिली. तितक्यात दरवाजा ठोठवण्याचा आवाज येतो. पाठ बाहेरनं मामा हाक मारत असतात अर्णवला आणि मग ती बाथरूममध्ये तोंड धुण्यासाठी निघून जाते. इथे मामा आल्यावर विचारू लागतात, ईश्वरीची तब्येत आता कशी आहे, ती खूप घाबरलेली असेल ना, आता तिची समजूत घालायला हवी, तिच्याशी व्यवस्थित बोल. त्यावेळेला अर्णव म्हणतो, हो आता मी तिच्याशी बोललो आहे, ती एकदम सावरली आहे आणि आता फ्रेश झाली की खाली येईलच थोड्या वेळात. मग मामा बोलत असतात, आता पुढे काय करायचं, आता त्या राकेशलाच घरात तर येऊन बसलाय तो. त्यावेळेला मामांना आता राकेश सा राजेश अर्णव सांगतो की आता तुम्ही फक्त माझ्या ताईची काळजी घ्यायची आणि त्या राकेशची काळजी घ्यायला मी इथे आहे. आणि त्याला आता पुढे काय करायचं म्हणून मामा विचारतात, तेव्हा तो सांगू लागतो, माझ्या डोक्यात एक प्लॅन आहे, तो प्लॅन जर वर्कआउट झाला मी त्याला घरातनं काढायला यशस्वी होईल. पण आता प्लॅन काय, तर अर्णव म्हणतो मी नंतर सांगेल तुम्हाला, फक्त ताईकडे लक्ष ठेवा, ताईची काळजी घ्या. इथे अर्णव मामाला हीच गोष्ट सांगतो. राकेश मात्र रूममध्ये जाऊन मस्त पसरलेला असतो, हातपाय ताणून. तितक्यात त्याला दरवाजा ठोठवण्याचा आवाज येतो. बघतो तर काय, इथे अर्णव रूममध्ये येत असतो. रूममध्ये आल्यानंतर तो दरवाजा घट कडी लावून बंद करू लागतो. आणि सालेसाहेब तुम्ही माझ्या रूममध्ये आलेत चक्क आणि तेही दाराची कडी बंद करताय, आता काही इथे ढुशूम ढुशूम करायची का, कशाला आलात तुम्ही, मला त्रास द्यायला आलात का, असं म्हणत तिथे चिंटुकल्या चिंटुकल्या करत राकेश हसू लागतो. आणि आता चिंटुकल्या बोल, काय बोलायचं आहे असं म्हटल्यानंतर अर्णव त्याला सांगू लागतो, तू इथे कशाला आलाय, काय चालले तुझ्या डोक्यात, सगळं काही मला माहिती आहे आणि त्यासाठीच मी इथे आलो आहे. माझ्या ताईपासून दूर राहायचं, अगदी ईश्वरीपासूनही दूर राहायचं, त्याच्यासाठी मी तुला एक किंमत मोजण्यासाठी इथे आलो आहे. एक चेक ब्लँक तो देतो आणि सांगतो हवी तितकी रक्कम त्या चेकमध्ये लिही आणि इथून कायमचा निघून जायचं. पण राकेशने आता एवढ्या ब्लँक चेकला अगदी ठोकर मारली. पैशाचा इतका लालची माणूस, पण ईश्वरी मला हवी आहे, हे काहीच नको मला असं म्हणत तो चेक फाडतो, त्याचे तुकडे तुकडे करून तो अर्णवच्या तोंडावर उडवून देतो आणि सांगतो, मी फक्त इथे ईश्वरीसाठी आलो आहे आणि मला ईश्वरीच प्राप्त झाली पाहिजे, तीच मला हवी आहे. तिच्यासोबत एक रात्र घालवली की मला किती बरं वाटेल, तुला काय सांगू, असं म्हणत तिथे वर्णन करत राकेश अर्णवशी बोलत असतो. अर्णवचा संताप होतो आणि अर्णव इथे आता इतका चिडतो आणि राकेशची गच्ची पकडून त्याला तो मारणार. तितक्यातच राकेश त्याला म्हणतो, पैशासाठी इथे आलेलो नाही मी, इथे मी फक्त ईश्वरीसाठी आलो आहे, ईश्वरीच पाहिजे मला, ईश्वरीशिवाय मी ह्या जगात काहीच प्राप्त करण्याची इच्छा ठेवत नाही. अगदी तुझी ती बावळट बहीणसुद्धा मला नको आहे, ते तिचं होणारं मुलं आहे तिलाच राहू दे, असं म्हणत तिथे काय काय बोलतो. आणि तितक्यात तिथे ताई हा येते आणि ताई येते म्हटल्यानंतर अर्णव लगेच त्याची क कपडे वगैरे ठीक करतो आणि बा बाहेर निघून जातो. इथे जोरजोरात हसून राकेश त्याला म्हणत असतो की चाललास तू, थांब ना, आपण डुशीम डुशीम करू. बिंडोकसारखं त्याचं ते वागणं. इथे मात्र आता अंजली छान प्रकारे स्वयंपाक करत असते तिच्या नवऱ्यासाठी. बिचारा नवरा कितीतरी दिवसांनी घरी आला, त्याच्या जेवणाचे किती हाल होते, त्याच्या आवडीचे सगळे पदार्थ आज त्यांनी तिने बनवलेले असतात. आणि इथे वल्लवी म्हणते, तू तुझ्या नवऱ्याच्या आवडीचं आज सगळं केलं आहे, खरंच आज जावई बापू आले म्हणून तुला किती आनंद झाला आहे ना. तितक्यात तिथे ईश्वरी येते. ईश्वरीला पाहून अंजलीला फ्रेश वाटतं आणि ती त्या त्यांनी तिला विचारते, तुला आता बरं वाटतंय ना, आता तू काही काळजी करायची नाही, फक्त मी बनवलेला नाश्ता खायचा आणि तब्येतीकडे लक्ष द्यायचं. त्यावेळेला वल्लवी छान प्रकारे जावई बापूंचं कौतुक करू लागते. अंजलीही सांगू लागते, खरंच माझा ना नवरा शोधून कुठे सापडणार नाही असा सोन्यासारखा नवरा आहे, खूप प्रामाणिक, खूप प्रेमळ, मला खूप प्रेम करतात, जीव लावतात. आणि तुम्ही दोघं आजपर्यंत भेटलेच नाही आहे ना, आता थोड्या वेळाने आले की तुमची दोघांची भेट होईल आणि तुमची ओळख मी करून देईल, तुला कळेल मग माझा नवरा किती किती चांगला आहे, तुला काय सांगू, माझ्यावर किती प्रेम करतात, ते नव्हते तर मला आणि माझ्या बाळाला अजिबात करमत नव्हतं, अगदी हुरहुर लागून गेली होती आम्हाला, आम्ही दोघंजणं सारखी त्यांची आठवण काढायचो, म्हणून तर बाबा आले आमचे. त्यावेळेला इथे ईश्वरीला ते क्षण आठवतात की मी अंजलीला रोज दोन थेंब देतो स्लो पॉयझन, आता मला असं वाटतं तिला धक्का मारून तिच्या पोटावर पाडलं की तिचं लगेच जीव जाईल, तसं करू. आणि इथे ताई सांगताय की माझा नवरा माझ्यावर खूप प्रेम करतो. खरं सत्य ज्या दिवशी ताईला कळेल त्या दिवशी ताई काय करेल ह्या भीतीपोटी बिचारीच्या चेहऱ्यावरचा रंगच उडून गेलेला असतो. आणि मामा इथे ईश्वरीकडे पाहत असतात. दोघांनाही सत्य माहिती आहे. दोघं एकमेकांकडे पाहतात आणि एकमेकांना खाणाखुणा करत अंजलीची मनधरणी करू लागतात. मात्र इथे ईश्वरीचा संताप संताप झालेला असतो. इतका राग आलेला असतो ईश्वरीला. तिला असं झालं त्या राकेशला कसा धडा शिकवू, पण त्या नराधमाला इतक्यात मोकळं सोडता कामा नये, त्याला शिक्षा ही व्हायलाच हवी. एक अगदी कठोर शिक्षा त्याला मी करेल आणि त्याला एवढ्या सहजासहजी इथे सोडणार नाही असं म्हटल्यानंतर अर्णव पण म्हणतो की मी तुझ्यासोबत आहे, काळजी करू नको, आपण दोघं मिळून ह्या आलेल्या संकटाला सामोरे जाऊ. आजचा दहावा दिवस, दसऱ्याचा दिवस म्हणजे राक्षसी वृत्तीचा अंत आणि तेच वर्णन इथे आन अंजली करते आणि म्हणते, आज महिषासुरीसारखी एकदम तेजस्वी रूप तू घे ईश्वरी आणि आजची आरती तुम्ही दोघंजणं करा आणि आलेले संकट आम्ही दोघंजणं मिळून एक साथ घालवू असं वचन देत देवीसमोर एकमेकांना पाहतात आणि बोलतात. त्यावेळेला ईश्वरीही म्हणते, हे आलेलं संकट, हे जे काही राक्षस आहे त्याचा वध आपण दोघं मिळून करू आणि आलेलं संकट घरावरून घालवू. चला तर मग पुढे काय होणार पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.